मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झाला यानिमित्त हा छोटासा कार्यक्रम घेण्यात आला.
ज्ञान मला रामाचं, मारुतीला पत्र आलं लंकवरी जाण्याचं, याद मला नाही. वसरीच्या सावलीला एक जना बाई. आयशर माव मी तर कितल्यान भ्याव, मी तर सासुल्यान भ्याव माय मी. मया धीर गुणवानी, मया धीर गुणवानी. बाई मी पोया लाटस, धीर मना कणिक भिजस. बाई मी पोया लाटस, धीर मना कणिक भिजस. तत्ताय होणी सासू भोई डोया तानस. आयशर माव मी तर कितल्यान भ्याव, मी तर सासुल्यान भ्याव माय मी. मया धीर गुणवानी, मया धीर गुणवानी. चुल्यावर आधी हाताला चटके, मग मी ते भाकर. अरे संसार संसार. पेट पेट धुक्क येला, तुझा पेट झाला म्हणते, पेटता पेटत नाही चूल. पेट पेट धुक्क येला, किती घेशी माझा जीव. पेट पेट धुक्क येला, किती घेशी माझा जीव. अरे इस्तवाच्या धन्या, कसं आले तुले हिव.